भारतीय संविधान दिनाच्या निमित्तानं कोल्हापुरातील राजर्षी शाहू स्मारक भवन इथं संविधान जनजागृतीसाठी महत्त्वाचा उपक्रम राबवण्यात आला. सुप्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट जयंत जायभावे लिखित भारतीय संविधानातील लोकमंत्र या ग्रंथाच्या पाचशे प्रतींचं मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. याच कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक विकास पासलकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्य प्रवक्तेपदी झालेल्या निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. भारतीय संविधान दिनाचं औचित्य साधत संविधानाचा प्रसार आणि जनजागृती करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम राजर्षी शाहू स्मारक भवन इथं पार पडला. सुप्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट जयंत जायभावे लिखित भारतीय संविधानातील लोकमंत्र या ग्रंथाच्या पाचशे प्रतींचे हिंदुराव हुजरे पाटील, अनिल म्हमाणे, उपायुक्त परितोष कंकाळ आणि पैलवान बाबा महाडिक यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. कार्यक्रमादरम्यान सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक आणि नेते विकास पासलकर यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्य प्रवक्तेपदी निवड झाल्याबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राजू सावंत, बाळासाहेब पाटील, सुरेश हुजरे पाटील, सुनील चिले, शिवाजीराव खोत, अंतिमा कोल्हापूरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.